नमस्कार भावांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक चॅलेंज करणार आहोत. ते चॅलेंज म्हणजे एक गन चॅलेंज आहे. फक्त एक गन चॅलेंज म्हणजे एका गननं दोन किल करायचे आहेत. भावांनो, ते चॅलेंज कंप्लीट होईल का नाही हे कमेंट करून सांगा भावांनो. आत्ता मला एक पुढं एनिमी दिसलाय, त्याला मी मारणार आहे. मारला, आता त्याला आपण जाऊन लुटूया. हम आए लुटने, आए आए तुमको लुटने. <laughs> काय बोलतोय माझं मलाच माहीत नाही भावांनो. मी हा पहिल्यांदा व्हिडिओ बनवतोय असा. आणि भावांनो, एक हा व्हिडिओ कट केला आहे कारण हा व्हिडिओ जास्त मोठा आहे, पण गाडीचं हे सगळं कट केलं आहे, ते समजून घ्या. इथं असेल माझ्या मते गाडी एक. आता आपण गाडीमध्ये जाऊया. गाडीमध्ये जाऊन फिरूया वाईस. आपण फॅक्टरीपाशी आलो आहे. भावांनो, आपण हे चॅलेंज कंप्लीट करू शकतो का नाही तुम्ही बघा. ड्रॉप पडलाय बघा इथं. तर चला जाऊया आता. कोणीतरी मला केलंय, चला मी याला ते हिटलिस्ट करणार. ते बॅगमध्ये लय साठलं होतं, ते मग डिलीट करत होतो. भावांनो बघा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तो आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
चला मशरूम खाऊया. मी गाडी यासाठी घेतली होती की एनिमी आहेत ना, एनिमी काय काय करते ते पाहण्यासाठी गाडी घेतली होती. झोन येत राह आला या, झोन मागं लागलाय. ड्रॉप इथं पण पडलाय बघा. आपण कंप्लीट करू शकतो का चॅलेंज? ड्रॉप तिथं एक पडलाय, मगाचाच आहे माझा. हा मगाचाच आहे, नाही दोन आहेत. एनिमी कुठं आहे आता? एनिमीला हुडकूया. झोन तिकडं बांधलाय. चला भावना, आपलं चॅलेंज कंप्लीट होतंय. आपण गाडी घेऊया. चला जाऊया आपण. एनिमी इथं आहे. एनिमी बघा आला. हा चॅलेंज व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एवढं लाईक करा, कमेंट करा.
Double takedown.